गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला आहे पार्ट वन, आता हा पार्ट टू आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन यापुढे आम्ही कसं करणार सर्व काही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आरतीची वेळ झालेली होती, सकाळी आरती झालेली होती आमची, पण गणपती बाप्पांना जेव्हा आपण निरोप देतो ना त्यावेळेस पण आपल्याला पुन्हा एकदा आरती घ्यावी लागते आणि शेवटच्या आरती सर्व देवी देवतांच्या घ्याव्या लागतात. बराच वेळ आरतीला लागला आम्हाला अर्धा तास, तर सर्वांनीच आरती घेतली.
पार्वती सुवनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा बिल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय. त्रिभुवन पाहता हृदय नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्जाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी लोळी गोपाशा. अंधे तुझ वाचून कोण दिले आशा, नरहर तन्नी झाला पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरि लोटांगण वंदिन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळे रघुमे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव.
आता बाप्पांना हलवायचंय आधी त्या बाप्पांना हा प्रसाद सकाळी देऊन झाला
प्रसाद नाही द्यायचा बाप्पांना.
जंतूत असते तर असे
बाप्पांना,
हो का?
बोलले असते का?
नैवेद्य झाला देऊन प्रसाद दिला. आता इथंच ठेवला खाली, मगाशीच ठेवला मी.
मध्ये वाटावं लागेल बरं का.
मम्मी दे का?
हा मग मधला हा का साच्याचा जड राहतो साच्याचा,
मधला दे ना मधला.
मला पण.
उलटा साच्याच्या जास्त पीठ आहे त्याच्यामुळे मला ते नाही आवडती.
नाही का, जाऊ दे.
साचाच आवडतो मला.
तुला कसा झाला मोदक, कसा झाला?
हम्म, छान.
मोदक आहे ना, एकदम मोदकासारखा आलाय.
या तुम्ही पण मोदक खायला, व्हिडिओ मधूनच घ्या आता. खूप मस्त झाले उकडीचे मोदक.
हां, थोडासा उचलायचा आणि पुन्हा ठेवायचा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
ठेवा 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 खाली परत.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
हळूहळू हा हा ते
इथं होणार आहे का?
जाऊ
उचल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आमच्याकडे दहा दिवसाचे गणपती बाप्पा असतात. शेवटच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना हलवतो. दहा दिवस आपण त्यांना अजिबात हलवायचं नाही. आता इथे दोन्ही पण बाप्पा ठेवलेले. आधीचे बाप्पा आहे ना, त्यांचं आज विसर्जन होईल आणि आत्ताचे बाप्पा आता वर्षभर घरात राहतील, मंदिरामध्ये त्यांची स्थापना होईल आणि पुढच्या वर्षी त्यांचं विसर्जन होईल. तर दरवर्षी आमचं असंच चक्र चालू राहतं.
मी जाऊनच नाही देणार.
<laughs>
बाप्पा म्हणजे फक्त अशी मूर्ती नाहीये. वर्ष सगळेजण फक्त दहा दिवस बाप्पांना बसवतात, पण हे बाप्पा जवळपास वर्षभर आमच्या सोबत होते. वर्षभर आमच्या घरातली सगळी परिस्थिती, सगळे म्हणजे आनंदाचे दिवस असो, दुःखाचे दिवस असो किंवा कसेही दिवस असो, बाप्पांनी आम्हाला खूप जास्त साथ दिलेली आहे. आणि बाप्पा म्हणजे एक आमच्या फॅमिलीचे सदस्य आहेत. असं कायम प्रत्येक वेळेस असंच व्हायचं की घरामध्ये एखादी सिच्युएशन झाली, मी बोलली मम्मी असं व्हायला पाहिजे बरं का, माझी अशी इच्छा आहे, असं व्हायला पाहिजे, आणि दोन तीन दिवसातच ती गोष्ट होणार म्हणजे होणार. असं कधीच झालं नाही की बाप्पांकडे काही मागितलं आणि ते भेटलं नाही. प्रत्येक गोष्ट भेटत गेली. आणि हे बाप्पांना जरी आज आपण निरोप देतोय तरी पण ते बाप्पा आपल्या सोबतच राहणार आहे. आणि माझी बिलकुल इच्छा नाही आहे बाप्पांचं विसर्जन करावं अशी, पण काही नाही, बाप्पा आपल्यासोबत आहे, आजही आहे, उद्या पण राहतील आणि कायम आपल्या घरात पण राहणार आहे, सोबत पण राहणार आहे. त्यामुळे काही नाही, आनंदाने विसर्जन करणार आहे आपण बाप्पांचं.
बाप्पांना आज आनंदाने निरोप द्यायचा आहे. माझे थोडेसे डोळे भरून येत आहे, म्हणजे मनातून असं थोडं कसं तरी वाटतंय मला, कारण दोन चार दिवसापासूनच मला आहे ना आतून थोडंसं असं कसं तरी व्हायचं की आता ह्या बाप्पांना आपल्याला बघायला भेटणार नाही, पण त्याला काही विलाज नाही. आणि एक सांगायचं आहे मला की आम्ही या बाप्पांकडे जे पण मागितलं ना ते सर्व काही ह्या बाप्पाने आम्हाला दिलं. असं नाही की काही आपण बोललोय बाप्पांना आणि ते झालंच नाही पूर्ण, असं कधीच माझ्या आयुष्यात मध्ये म्हणजे आता तरी एवढ्या दोन वर्षात झालं नाही, कारण दोन वर्ष झाले आम्हाला बाप्पांना आम्ही घरात ठेवलेलं आहे. आणि मी ना एखादी वस्तू जर हरवली माझी आणि ती सापडतच नसली ना, मी आधी खूप प्रयत्न करायची वस्तू सापडायला, आणि जर वस्तू सापडलीच नाही घरामध्ये तर लगेच बाप्पांना म्हणायची की बाप्पा माझी ही वस्तू हरवली, की पुढचे दोन तीन सेकंदामध्ये किंवा पाच मिनिटाच्या आत ती वस्तू लगेच आम्हाला सापडायची. म्हणून आमची बाप्पांवरती खूप श्रद्धा बसून गेली आहे की बाप्पा आहे आपल्या घरात, बाप्पांचं अस्तित्व कायम टिकून आहे हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं
बाप्पांना जरी आम्ही निरोप देतोय ना तरी बाप्पा आमच्याच घरामध्ये आहे आणि या गोष्टीचा आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद वाटतोय. कारण बऱ्याच ठिकाणी फक्त दहा दिवसाचे बाप्पा बसवले जातात आणि पुढच्याच वर्षी बाप्पांना पुन्हा आपण आणतो, पण आमचे बाप्पा म्हणजे कायमस्वरूपी आमच्या सोबतच असणार आहे. तर या गोष्टीमुळे आम्ही खूप आनंदी आहोत. आणि एवढंच की आम्हाला ही बाप्पांची मूर्ती परत बघायला भेटणार नाही, पण त्यामुळे आम्ही सेम मूर्ती आणण्याचा प्रयत्न केला होता बाप्पांचा, की आम्ही आमचे बाप्पा कायम आमच्या डोळ्यासमोर राहतील, हाच उद्देश होता आमचा त्यामागे, बाकी काही नाही. पण इथून पुढं पण बाप्पा आमच्या सोबतच राहतील, बस एवढीच अपेक्षा करते.
आणि लकीली आपल्याला सेम बाप्पा भेटले. हो.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. माहिती का मम्मी, मी रोज ड्युटीला जाते ना, मला जर कधी वेळ झाला ना, नऊ वाजून गेले, पाच मिनिट दहा मिनिट जर जास्त वेळ झाला ना, मी घर घरातून निघताना बोलली ना, बाप्पा बस भेटू दे बरं का, मी टायमिंगच्या आत पोहोचू दे बरं का. मी असं कधीच झालं नाही की मी काही बोलली आणि ते झालं नाही. प्रत्येक गोष्ट मला दिलेली, प्रत्येक गोष्ट.
म्हणजे आजपर्यंत असं आपल्याला कधी आठवलंच नाही की आपण बाप्पांकडे काहीतरी मागतोय आणि बाप्पांनी ते दिलं नाही, असं तरी काही झालं नाही.
हा, आणि ते भेटलं नाही.
बऱ्याच ताई मला बोलल्या कमेंटमध्ये की आम्ही पण तुमच्या बाप्पांकडे खूप काही मागितलं आणि त्यांनी आम्हाला दिलं. खरंच आमचे बाप बाप्पा आहे ना सर्वांचंच ऐकतात. आमचे बाप्पा नाही, आपले सर्वांचेच बाप्पा सर्वांचंच ऐकतात. फक्त मनापासून बाप्पांना काहीतरी म्हणा, सांगा आणि बाप्पांची सेवा करा, पूजा करा एकदम श्रद्धेने, भक्तिभावाने. बाप्पा सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. आणि जरी काही तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तर शेवटी आपण म्हणतो ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, हेच फक्त लक्षात ठेवा. चला आता बाप्पांना विसर्जन करायचंय, निरोप द्यायचा आहे. राहुल, आता बाप्पांना असंच पाटावर घ्यायचं ना?
हम्म. चला.
गाडी आली का बाहेर?
हा पाठवतो. हा, त्यांचं आवडतं ना, त्यांचं आवडतं.
आवडते का? बरं ठीक.
पूजा आता जेवण करते. उशिरा आली ना ती, त्यामुळे उशिरा जेवते. सकाळी तिने टिफिन नेला नव्हता, हाफ डे घेऊन ती घरी आली. आज गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं होतं म्हणून मिस्टर पण मार्केटमध्ये गेले होते. बाप्पांसाठी हार घेऊन आले. दोन्ही बाप्पांना हार आणले त्यांनी. आणि पूजाच्या सासरकडचे बाप्पा आणि आमचे बाप्पा सोबतच त्यांचं विसर्जन करायचं होतं, तर त्यांची पण घरी आरती चालू होती, त्यांचीही तयारी चालू होती. त्यामुळे मग जरा वेळ आम्ही थांबलो घरात आणि आता चाललो आहे गणपती बाप्पांना घेऊन त्यांच्या स्कॉर्पिओमध्ये स ठेवायचं आहे बाप्पांना.
काढू राहिली, चल. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया.
मोरया मोरया मोरया.
घरी कोणी नाही का?
आमच्या घरापासून दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरच नदी आहे. तर बाजूने सर्व काही शेत दिसतंय आणि हिरवळी हिरवळीच आहे सगळीकडे. वातावरण खूप छान मस्त फ्रेश झालेलं होतं. दुपारी खूप जास्त ऊन होतं, पण आम्ही ऊन थोडंसं खाली होऊ दिलं, त्यानंतर आलो आहे. भरपूर पाणी होतं नदीला, बंधारा बांधलेला आहे ना. गाडी नदीच्या कडेला पार्क केली आणि आता बाप्पांना घेऊन जायचं आहे. तर इथं ही छोटीशी मुलगी बघा ना, किती क्यूट मस्त दिसते ना, बाप्पांना घेऊन चालली आहे. ती खूप रडली, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेल मी. रडत होती ती बाप्पांना बुडवताना. आणि राहुलने पण आता आपले हे बाप्पा घेतले. चला आता तुम्ही पण आमच्यासोबत बाप्पांचं विसर्जन करू, बाप्पांना निरोप देऊ. आता बाप्पा पण त्यांच्या आईकडे चालले ना, पार्वती माताकडे, त्यामुळे आपण त्यांचं स्वागत आणताना आनंदाने केलं ना, तर आता निरोप पण त्यांना आनंदाने द्यायचा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती गणपतीचा जय जयकार, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नदीच्या कडेला आहे ना खूप मोठी ही विहीर आहे इथे आणि खूप खोल दिसते ना, पाणी पण आहे यामध्ये. बाजूलाच आहे ना सर्व गणपती बाप्पांच्या मूर्ती ठेवलेल्या होत्या. बरीच गर्दी होती तिथे, दुपारी खूप सारी गर्दी होती. आता आम्ही गेल्यानंतर थोडीशी गर्दी कमी झाली. आता बाप्पांना ठेवल्यानंतर बाप्पांची सुरुवातीला आरती होईल इथे पण. आरती झाल्यानंतर मग बाप्पांचं विसर्जन करण्यात येईल.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. गणपती बाप्पा मोरया.
नाही नाही मधल्या पिशव्या टाक. अरे अहो, त्याच्यातलं सामान तुम्ही गेलं पाहिजे ना मागून. शुभम.
दादू वाटत नाही का सगळ्यांना प्रसाद?
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा.
पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
त्या वर्षी
लवकर या.
हे पुढेपर्यंत रे ना.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
सूर्यास्त झालेला होता. आता आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन पण झालं. बराच वेळ आम्ही तिथे होतो, अंधार पडायला लागलेला होता.
गणपती बाप्पा
मोरया.
चला, अंधार पडलाय, अंधार, खूप उशीर झाला, आता घरी निघायचंय. आपले बाप्पा वाट बघताय आपली. चला. आता आम्ही घरी आलोय आणि आमच्याकडच्या सर्व लाईट गेलेल्या आहे, कारण मोठ्या मोठ्या गणपती बाप्पांच्या मिरवणूक निघालेल्या आहे ना, त्यामुळे लाईट बंद केल्या आहे. आणि आता बाप्पांना मंदिरामध्ये सकाळी स्थापन करू मंदिरामध्ये. आणि डेकोरेशन वगैरे जे काही केलेलं आहे ना ते पण उद्याच सर्व काढायचं. विसर्जन केल्या केल्या बाप्पांचं लगेच ते काढायचं नाही. आणि येताना आहे ना नदीमधून थोडीशी वाळू आणावी लागते, पण तिथे ना बंधारा होता तर तिथे खाली वाळू काही नव्हती जास्त, म्हणजे असा गाळच होता खाली, त्यामुळे ती काही आणली नाही. नाहीतर वाळू आणल्यानंतर पूजा मांडायची असते, वाळूची पिंड शिवलिंग तयार करून, पण आता मी काय आणलं नाही. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.